या मैदानातला सव्वीस पळतोय. लढत चालू सव्वीस मध्ये. अटी आणि तटीची लढत. पुढे गेले. हे निळ्या शर्ट आहे, त्याला ऐकायचं का बघा. या माग लढत आहे. अतिशय सुंदर.
मागी आणि व्यासपीठावर अमोल दाऊद मागी, अहमद दाऊद मागी.
कमिटीनं स्वतःच्या स्वबळावर स्पर्धा ठेवलेल्या आहेत, तेव्हा कृपया विनंती करतोय, कोण बोलायचं नाही, कोण काय करतोय बोलायचं नाही अजिबात, समजलं ना? तुम्ही तुम्ही स्पर्धक आहात, तुम्ही स्पर्धक आहात, तुम्ही स्पर्धक आहात, अजिबात बोलायचं नाही. कमिटी निर्णय देणार आहे, कमिटी निर्णय देणार, अजिबात काय बोलायचं नाही. प्रेक्षक मागे न्या शंभर फूट. हो, निकाल रेषेवरचे स्वयंसेवक पंच प्रेक्षक या मागे. स्वयंसेवक फक्की घ्या, कोण फक्की? स्वयंसेवक फक्की का फक्की?
चालू झाली. पहिला टप्पा पूर्ण व्हायला गेला आणि दुसरा टप्पा चालू झाला सेमीचा. एक नंबर तासा.
टाकले टाकले, काल सकाळी टाकले.
अहो आणा की पक्की.
संपले संपले संपले.
सोडा गाड्या सोडा, वळवळ करणार चंद्राची गाडी तासात उभी करा.
हो, गाडी बाहेर गेली बघ.
मुळशी तालुका कराडकरांची चंद्र आहे.
मगाची दोन चार गाड्या.
गाडी आपण वळवळ करताय.
बबलू फक्कीच बघा, फक्कीच.
स्वयंसेवक फक्की टाका, अन्यथा निकाल द्यायला तुम्हाला अडचण येणार आहे. तुम्ही ठरवा काय करायचं.
हो, संपले.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू आहे सेमी एक मध्ये लढत आहे. अटी आणि तटीची लढत आहे. बडे सुंदर रावणे. अरे लढत आहे, बघा लढत अतिशय सुंदर.
आणि औंढीच्या सौरभच अहो पाच लोक उतरला चू नका. सेमीफायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी एक मध्ये सुंदर लढत झाली. लढती झाली गाडी तास क्रमांक चार वर आली गाडी आई चिराईदेवी प्रसन्न रमेश भैया भाटरे खुटाळवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. आणि दोन नंबरला किती गाडी उतरली? दोन नंबरची तुषार लांजेकर काळभैरवनाथ कलमुंडी. तुषार लांजेकर आपण या या ठिकाणी शिल्ड घेऊन जा लगेच. सुंदर गाडी पळाली, फायनल साठी पात्र. उजवीला पाहिला आई चिराईदेवी प्रसन्न रमेश भैया भाटवडेकरांचा एम एस दहा सुंदर आणि डावीला पाहिला रमेश भैया भाटवडे सुंदर बैलाचे मला यांच्यावरून सौरभ ड्रायव्हर साठी पाचशे बक्षीस आलेला आहे. सौरभ मालकाकडे बक्षीस घेऊन जायचं आहे. ओ कशाच्या गाड्या सुटल्यात बघा. गाडी क्रमांक चोवीस पळतोय. चोवीसच्या गाड्या येत्या. आता लक्ष द्या, योग्य तो निर्णय घ्या. गाडी गंगाराम चाळके या गाडीचा एक नंबर आला.
बबलू मैदान थांबवा. माणसं कुठे बघा. ओ आबा गाड्या सोडल्या का? ए मागे वा मागे वा सगळे दादा कुठे गेलात आपण?
गाड्या क्रमांक
गाड्या सोडू नका.
गाड्या क्रमांक
जरा ऍक्शन मोड वरती या प्लीज सगळे.
गाड्या क्रमांक चोवीस आता डबल पोल आला. चोवीसचा निकाल दोनची गाडी गंगाराम चाळके. फायनल दोन सुटला आणि सेमी दोन मध्ये परत एकदा लढत चालवली. सुंदर गाड्या पळतात, सुंदर अशा एक बार चार गाड्या पळतात, लढत आहे. बघा अटी आणि तटीची लढत अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. मागल्या गाड्या बघा.
झाला अजून एकाचा.
सेमी फायनल निकालल्या. सेमी फायनल दोन चा एक तास क्रमांक तीन झाली गाडी सुकाईदेवी प्रसन्न खेडी कातळवाडी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. आणि तास क्रमांक दोन वर धावली गाडी थांबा बरोबर. रुपेश शिंगाडे कानामध्ये होत नाही. आपण या ठिकाणी यायचं, शिल्ड घेऊन जायचंय. आपली गाडी सन्मानासाठी पात्र झाली, फक्त आपल्याला शिल्ड मिळेल.
चला नंबर टाकणारे चला, नंबर टाकायला गाडी आली त्या ठिकाणी.
आता घ्या माणसं बाहेर घ्या. हो घ्या प्रेक्षक बाहेर.
चला सगळे चला आता पुढे चला.
रामचंद्र भाऊ यांच्यावर पप्पूला दोनशे लक्षाला मालकाकडून घेऊन जा.
चला, वेळेनुसार आपल्याला पुढे जायचं.
चला मैदान रिकामं करा.
चला लवकर चला, सगळे मागे चला. निर्णय झालेला आहे. या ठिकाणी
निकालाला अडचण येते, फक्की टाका. हो ते लोक जाणार आहे. भविष्यात आपण त्याच्या जन्माला जाणार आहे, लक्षात घ्या. नका त्याचा हाल करू. ह्याच्यापेक्षा वाईट अवस्था त्याच्या जन्मात तुम्ही गेले होईल. जेडेवाले गाड्या चालू जरा. संतोष यादव गाड्या सोडू नका. अहो फकी टाका आयोजक. झेंडेवाले गाड्या सोडू नका. आणि गाड्या जर खाली सरकून घ्यायला असल्या तर घ्या. झेंडेवाले गाड्या खाली सरकून घ्यायला येत असल्या तर गाड्या सरकून घ्या. मध्यात चार तासाला चार गाड्या सोडा. सेमी तीन सुटतोय, गाड्या सोडा. ऐकलं नाही बैलगाडी मालकांनी, जशा तासात आहेत तशाच गाड्या घेतल्या. असू दे, त्यांच्या चांगल्यासाठी तुम्ही निर्णय घेतला होता, त्यांना मान्य नाही. जशी स्त्रींची इच्छा. सोडा गाड्या, जशा आहेत तशाच पळणार गाड्या. एक नंबर तास ते एक नंबर. टोपीवाले पांढरा शर्ट या की माग.
हे समोरचे समोरचे पण युवराज जरा मान्यवर मागे बसलेत, यांना सगळ्या मागे करा.
सोळा बाय जेडेवाले गती घ्या आता. सेमी चार पाच सहा गाड्या दुपलेत का? चार पाच सहा. ह्याच्या पुढचे सेमी सेमी फायनल चार आणि पाच ह्या दोन्ही सेमी चार चार गाड्या हे दोन आहेत. आणि सेमी सहा मध्ये पाच गाड्या, त्यासाठी एक नंबर तास चालू राहिला. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. आणि एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयासाठी लढत चालू झाली. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत चालू आहे. अटी आणि तटीची लढत आहे आणि लढत आहे बघा, लढत अतिशय.
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. मागणाऱ्या गाड्यांच्या वरती लक्ष द्या. आणि गाड्या आता गाड्या दोन रिप्ले घ्या लगेच तिकडे. सेमी फायनल वाले गाड्या आता सेमी फायनल वाले तास क्रमांक एक करून शिवशंभर तुटतेरी फार्मा ईश्वरपूर येणारी पाणी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी पळाली, गाडी फायनल साठी पात्र. आणि सेमी चार पाच सहा वाले गाड्या आता. ए ढेकळाच्या महाप्रसादास पात्र होऊ नका, मागवा. हो, त्यांची गाडी कडल आहे म्हणून ते खाली आले. तुम्ही दोनशेचं पेट्रोल टाकून बघायला आलाय, त्यांनी खर्च वीस हजार केलाय. मागवा. आणि ज्याला खरोखर राग होतो ते येतोय त्यानं पाकच मागवा. ऑनलाईन मैदान चालू आहे, तिकडे झाडात जाऊन झोपून बघा. थोडा बैलगाडी मालकांचा विचार करा. एखादा बैल शेवटचे पंच हो स्वयंसेवक
फक्की आका हो, फक्की आले बघा, फक्की आका, फक्की टाका स्वयंसेवक, फक्की टाका.
चुना टाकून घ्या चुना. कोकणात चुना म्हटलं जातं आणि घाटावर फक्की. अंतर आहे शंभर किलोमीटरचं. शंभर किलोमीटर मध्ये शब्दात फरक आहे, वस्तू तीच आहे. अय, तो भोंगा हलायला लागलाय. अजून तीन फेरे शिल्लक आहेत, तोपर्यंत भोंगा उभा राहिला पाहिजे. सुट्टी मेकर गाड्या तासात उभ्या करा, वळवळ करू नका राव. जास्त वळवळ केली म्हणजे जास्त बैल पळतात अशातला भाग नाही. सेमी फायनल चार सुटला. चार मध्ये परत एकदा लढत चालली. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत आहे. अटी आणि तटीची लढत आहे. बघा लढत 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 आहे. अतिशय सुंदर. डोळ्याचं पारणं फेडणारा सेमी चार पाला खातो, कुणी वर नाचवू नका. सुंदर अशा चार गाड्या पळाल्या. गाड्या सोडा गेलेल्या बाहेर नाही या. आणि स्क्रीनवर घ्यावर निकाल. झेंडेवाले थांबा थोडं. संतोष यादव थोडस थांबा.
अहो थांबवा, निकाल रेषेवर थांबवा, नाचू नका कोणी. निकाल रेषेवर थोडस थांबवा.
निकाल रेषेवर स्लो मोशन करा. जो बैल पहिला रेष होतोय तिथं स्टॉप करा. कॅमेरामॅन
त्याचा कुठलाही कुणाचाही पार्ट खोडा असू दे, तोंड असू दे, पाय असू दे, शिंग असू दे,
रेषेवर स्टॉप करा. रेषेवर
निकाल रेषेवरती बरोबर स्टॉप करा. हा
स्लो मोशन करा. स्लो मोशन.
स्लो मोशन मध्ये घ्या, जरा मागे घ्या थोडस.
तेवढाच बैल त्याने पूर्ण कट केला नाही, डायरेक्ट कट केला नाही त्याने पूर्ण. किती काय केलं तर काहीच नाही करू शकत.
तेवीस पाच पळतोय, बघा कसे धडपडते. जीवाची एवढी काळजी असते कशाला पुढे जाताय राव. अतिशय सुंदर सुंदर नाव त्याचं धोनी. होय, निकाल द्या. सतरा फेब्रुवारीला या साहेबांच्या वाढदिवसानिमित्त गाड्या सोडा.
बबलू बबलू बबलू.
अय, पुढे गेले शूटिंग करणार. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह बघा की चॅनेल टाकून.
परंतु स्टेजवरचे स्टेजवरचे इतर सगळे आलेले प्लीज खाली चला. आणि या सर्व कोकणवासियांना या ठिकाणी एक आग्रहाचं निमंत्रण आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी भारतातली सर्वात मोठी शर्यत येत्या सतरा फेब्रुवारीला कासेगावमध्ये संपन्न होणार आहे. सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जयंत केसरी पर्व दुसरे या ठिकाणी कासेगाव मुक्कामी येत्या सतरा फेब्रुवारीला संपन्न होणार आहे. तरी सर्व कोकणवासियांना या ठिकाणी मी कासेगावचा एक नागरिक म्हणून आपणा सर्वांना या ठिकाणी आग्रहाचं निमंत्रण देतोय. आपण सर्वजण या सोहळ्यासाठी आपण उपस्थित राहाल अशी या ठिकाणी मी आपणा सर्वांसमोर या ठिकाणी विनंती करतो. भारतातलं सर्वात मोठं मैदान
गाड्या सोडा, गती घ्या. सेमी सहा सोळा एक नंबर तासावले थोडस मागे या.
आणि इथले इथले सगळे मागे चला. इथून आपल्याला निर्णय देताना पण थोडंसं अडचण होते, कॅमेरामॅनला त्याचा प्रॉब्लेम होतो मध्ये.
मात्र नको, अंधार पडत चाललाय.
त्याचबरोबर खेडचे शहराध्यक्ष या ठिकाणी आलेले, त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जाईल. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष. चला गाड्या सोडा, गाड्या सोडा. बबलूभाई लेट का होतोय बघा लवकर.
झेंडेवाले गती घ्या, ऐका, वळवळ करणार. जशा ऐक तशा सोडणार. आणि सहा सुटल्या आणि सहा मध्ये पाच गाड्या. परत एकदा लढत चालवली. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत आहे. अटी आणि तटीची लढत आहे. अरे सोन्या सोने, इकडे अर्जुन मामा आहे. लढत बघा, बघा, लढत लढत लढत. स्क्रीनचा आधार घ्या. सेमी सहाचा आणि चारचा निकाल द्या.
रिप्ले घ्या. सेमी चार आणि सहाचा निकाल येईपर्यंत या ठिकाणी आज
रणजित बनसोडे.
जयंतरावजी
पुढे स्टॉप करा.
जयंतरावजी पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष,
आता पंचाने निकाल द्यायचा का प्रेक्षकांनी द्यायचं ते ज्याचं त्यानं ठरवा.
विचारपीठावर उपस्थित असलेल्या महिला प्रदेशाध्यक्ष
काय दूर आहे सगळा काय.
सीमारेषेकडे जाऊन द्या.
काय बरोबर आहे का नाही अक्षय? त्याला त्याचे पैसे भेटले मग घरात जा. काय बंद करायला सांगितलं मग कशाला थांबतोय? राग नको करणार सांगले हाटुरी.
हॅलो हॅलो, आम्ही अलाउन्स केल्याप्रमाणे आपण त्या चार गाड्या पाहिजे सीमारेषेकडे घेऊन चला शेवटच्या पाच पाच मिनिटामध्ये, अन्यथा त्या चारही गाड्या तुम्हाला पास केल्या जातील. शेवटचे पाच मिनिटं आपल्याकडे आहेत. विनंती आहे, रात अंधार होतोय, आपल्याला फायनलचा राऊंड खेळवायचा आहे. कृपया आम्ही विनंती करतोय, आपण लवकरात लवकर चला.
पळवायच्या बाजूला व्हा. चला फटाफट पाच मिनिटात तयार व्हा, पाच मिनिटात तयार व्हा. पाचही गाड्या परत पळवण्यात येणार आहेत.
हा तो पहिला आला पाहिजे ना असला.
सुमित अरविंद फळे, चिपळूण, आपलं पाकिट पडलं इथं आणून दिले. परत पळवण्यात येणार आहे. फटाफट गाड्या जाऊ
जर का या अंधारामध्ये जर एखादी बैलांना दुखापत झाली तर याची सर्वस्वी जबाबदारी बैलगाडी मालकावर राहील.
गाडी खाली पळवण्यात येणार नाही, त्याची बाद गाडी बाद करण्यात येणार आहे. फटाफट गाड्या झोपा.
आता काय आता धुकं येईल, दुकान काय दिसूच शकत नाही.
काय नाही चालेल. हे बाजूला आहे. या दोन गाड्या बाजूला ठेवून त्या गाड्या येऊ दे. चला, त्या ठिकाणी स्पर्धा न घेता त्याच्यामध्ये कशामध्ये निर्णय घेता येतोय. अरे बाबा, या भांडणामध्ये
आणि आता मला सगळं गेलं लय मजा येईल.
गडबड गोंधळ करण्यापेक्षा कार्यक्रम पुढे चालू.
चला आता निघा, टाटा बाय बाय.
जे बक्षीस.